मित्र हो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, आयुष्याचं एक मोठं तत्व तुम्हाला सांगतो. जी झाडं स्वतःची पाळंमुळं जी जमिनीत खोलवर गेलेली असतात ती स्वतःच उखडून टाकतात, ती झाडं कधीच मोठी होत नाहीत, उलट ती झाडं मरून पडतात. हा नियम झाडाच्याच बाबतीत नाही आहे, हा अखंड मानवजातीसाठी सुद्धा नियम आहे. आपली पाळंमुळं म्हणजे काय, तर आपला इतिहास. आपल्याला त्या त्यावेळी घ विविध घटनांनी असेल किंवा आपल्यावर आलेली चांगली वाईट वेळ असेल, त्यांनी शिकवलेल्या गोष्टी ज्या आपण विसरून जातो आणि तीच चूक परत करतो, त्यावेळी आपल्याला भविष्यकाळ कधीच उडत उरत नाही. भविष्यकाळ आपला कापला जातो. मित्र हो, हे सांगण्याचं कारण म्हणजे काँग्रेसची अवस्था आज देशामध्ये दारुण जी झालेली आहे त्याला कारण हेच आहे. तर मित्रो, आजच्या व्हिडिओचा विषय अर्थातच काँग्रेस आहे. काँग्रेसच्या गोटातून अनेक आरोप केले जातात की भाजप वाईट मार्गानं, म्हणजे ई व्ही एम घोटाळा असेल, पैसे वाटून असेल, मोठी झाले किंवा त्यामुळे त्याला यश मिळतं आहे वगैरे वगैरे. पण काँग्रेस जर सोडली तर इतर सर्व पक्ष आहेत, बहुतांशी पक्ष हे त्यांचे त्यांचे जे लोकं आहेत ज्यांनी त्या त्या पक्षासाठी वाहून घेतलं त्या नेत्यांची आठवण काढतात, त्यांच्या जयंती पुण्यतिथीला असेल किंवा कधीही. पण काँग्रेस हा पक्ष असा आहे ज्या कित्येक वर्ष झाली या पक्षाला, स्वातंत्र्य काळापासून इतिहास असल्याचं सांगितलं जातं, ॲक्च्युली तसं काही नाही आहे पण सांगितलं जातं. तर त्या काँग्रेस पक्षाची आजपर्यंतची वाटचाल जर पाहिली तर ती गांधी घराण्याभोवतीच फिरते आहे. त्याच्या पलीकडं ना कोणाला या काँग्रेस पक्षानं स्थान दिलं, ना कोणाला जीव मेल्यानंतर त्याची आठवण काढली. अशी खूप उदाहरणं मी आज तुम्हाला सांगणार आहे की जी काँग्रेसची पाळंमुळं होती त्या पाळंमुळांवर काँग्रेस उभी होती एखाद्या झाडासारखी, आणि ती पाळंमुळं आज काँग्रेसनं नष्ट केली आहेत. मित्रो, आधी पहिला काँग्रेसकडून जो उल्लेख केला जातो वारंवार की काँग्रेस हा एकमेव पक्ष असा आहे की जो इतिहासकालीन आहे, तर मी हा मुद्दा पहिला खोडून काढतो. कारण आत्ताची काँग्रेस आहे त्या काँग्रेसला स्वातंत्र्याचा इतिहास, स्वातंत्र्य काळाचा इतिहास अजिबात नाही, अजिबात नाही. आताची काँग्रेस आहे तिला काँग्रेस आय म्हणतात, तिचा मराठीत अर्थ आहे इंदिरा काँग्रेस.
मित्रो, ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पासून वेगळी झालेली आहे. मूळ जी काँग्रेस होती, जी इतिहास स्वातंत्र्यामध्ये जिचं एक अढळ स्थान आहे ज्या काँग्रेसचं, त्या काँग्रेसचं नाव होतं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. आणि आताची जी काँग्रेस आहे ती इंदिरा काँग्रेस आहे, ती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नाही. ही काँग्रेस, आताची जी काँग्रेस आहे दिसते ती इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेली आहे. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडली. म्हणजे जी स्वातंत्र्य काळामध्ये ज्या काँग्रेसचा उल्लेख केला जातो त्या काँग्रेसमध्ये एकोणीसशे एकोणसत्तर साली फूट पडली आणि त्यानंतर इंदिरा गांधी यांनी ही काँग्रेस निर्माण केली. या काँग्रेसची पुढे अनेक शकलं झाली, अनेक शकलं झाली. तृणमूल काँग्रेस असेल, आता राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अशी खूप झाली. म्हणजे जी तुम्हाला आम्हाला काही पक्ष माहितीसुद्धा नसतील, ती काँग्रेसची शकलं झालेली आहे ती. आता त्यांनी जर तृणमूल काँग्रेसनं जर इतिहास सांगितला की आम्हाला इतिहास आहे स्वातंत्र्य काळाचा, तर चालेल का? तर नाही. पण गांधी घराण्यावर आजपर्यंत भारतीयांनी श्रद्धा ठेवली. ते म्हणतील तोच इतिहास, ते म्हणतील तेच देशाची भूमिका, आणि त्याचा या घराण्यानं प्रचंड गैरफायदा उठवला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक महत्त्वाची माहिती मी देणार. ती माहिती म्हणजे काँग्रेसनं अनेक नेते निर्माण केले, पण त्या नेत्यांची आठवण काँग्रेसनं कधीच ठेवली नाही, कधीच ठेवली नाही. इंदिरा गांधी असेल, राजीव गांधी असेल, हे देशासाठी मेले असा काँग्रेस एक प्रचार करते, तर ते देशासाठी कधीच मेले नाहीत. ते त्यांच्या चुकीच्या भूमिकेमुळे त्यांची हत्या झाली. वेळोवेळी त्यांनी केलेली चुकीची भूमिका होती, त्यामुळे त्यांची हत्या झाली. त्यांनी काय देशासाठी शहीद वगैरे ते झालेले नाहीत, हे महत्त्वाचं. आणि काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदी यांनी संसदेमध्ये भाषण केलं होतं. त्या भाषणात ते म्हणाले की काँग्रेसचा त्यांनी थोडक्यात एक गोषवारा मांडला की काँग्रेस कशी प्रत्येकाला गोष्टीवर टीका करते. यावर बोलताना ते म्हणाले होते की अटल बिहारी वाजपेयींनी सत्तेवर असताना काही चांगले निर्णय घेतले, खूप चांगले निर्णय घेतले आणि त्यांनी त्यांच्या परीनं देशाचा देशाला प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अणुचाचणी केली, अमेरिकन निर्बंध लादले ते निर्ब निर्बंध झुगारून अटल बिहारी वाजपेयी यांनी अणुचाचणी केली. पण त्याचा कुठेही काँग्रेसनं आजसुद्धा अशा लोकांची नावं घेत नाही. भाजप भाजपने जे काही चांगलं केलं त्याची कधीच नावं घेत नाही. भाजप तर सोडाच हो, मोदी पुढे म्हणतात भाजप तर सोडाच. पी व्ही नरसिंहरावांनी देशाला कठीण परिस्थितीतून पुढं नेलं, काही कटू निर्णय घेतले जे देशातील प्रत्येकानं त्याचा धिक्कार केला, पण त्यावेळी घेतलेले कटू निर्णयातून देश सावरला, त्यांनीच सावरला. पी व्ही नरसिंहराव यांनीच तो देश सावरला आणि देशाला एक उद्योजकतेची वाटचाल वा दे उद्योजकता जी होती देशातली त्याला एका वेगळ्या वळणावर आणलं. संपूर्ण भारत हा जगासाठी खुला केला, जगातल्या उद्योजकांना भारता भारतामध्ये निमंत्रित केलं. ही पी व्ही नरसिंहरावांची देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठीची खेळी होती, ज्याचा पुढे आजपर्यंत आपल्याला फायदा होतोय. आज आपण जे मोबाईल घेतो, मोबाईल हातात घेतो, तुम्ही एक इमॅजिन करा मित्रांनो, पहिला मोबाईल ज्यावेळी आला त्यावेळीची परिस्थिती काय होती, तो केवढं मोठं प्रतिष्ठेचं लक्षण होतं आणि किती पुढच्या किती कमी महिन्यामध्ये तुमच्या आमच्या हातात मोबाईल हा सर्वसामान्य झाला. इतकं जे पटकन आपण जागतिकीकरण झालं, भारताच्या तुमच्या आमच्यापाशी घरापाशी जे जागतिकीकरण येऊन पोचलं त्याचे उद्गाते म्हणून पी व्ही नरसिंहरावाचं नाव घेतलं जातं. त्या पी व्ही नरसिंहरावांची तरी कधी काँग्रेस आठवण काढतं का हो? ते तर सोडा, अर्थतज्ञ असलेले मनमोहन सिंग यांचा तरी काँग्रेसनं कधी उल्लेख केला आहे का हो? त्यांच्या सरकारचा आज उल्लेख करतं का, आठवण काढतं का? अजिबात नाही. असं पी व्ही ही आठवण एक मोदींनी सांगितली. मोदींचं एक वैशिष्ट्य आहे की जे विरोधकांच्या चुकीवर नेमकपणाने वार करतात, नेमकेपणाने बोट ठेवतात आणि ते लोकांना पटतं. त्यामुळे मोदी त्यांच्या काही चुकीच्या धोरणांमुळे जरी विरोध करीत असले सामान्य माणूस, तरी मोदींच्या ही घटना जी आहे ते ते व्यवस्थित पटवून देतात, त्यामुळे ते लोकांच्या मनामध्ये उतरतात. मित्र हो, आता आपण महत्त्वाच्या व्हिडिओकडे येऊया की काँग्रेस त्यांची पाळंमुळं विसरली तर नेमकं काय विसरलं? तर तुम्हाला नरसिंहरावांचा विषय सांगितलाच मी. नरसिंहराव आज हयात नाही. त्यांनी एवढ्या मोठ्या संकटातून देश बाहेर काढला, त्यांचा कधीसुद्धा नामोल्लेख काँग्रेस करत नाही. मी याच्यावर व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही पाहू शकता. एक सा पाच सहा दिवसापूर्वीच तो मी व्हिडिओ यूट्यूबला टाकला आहे, तो सविस्तर व्हिडिओ आहे. काँग्रेसनं कशी या नेत्याची अवहेलना केली, म्हणजे तुम्हाला एका वाक्यात सांगतो. पी व्ही नरसिंहराव ज्यावेळी वारले एम्स रुग्णालयामध्ये, त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर प्रत्येक माजी पंतप्रधानाचे जे अंत्यसंस्कार आहेत ते दिल्लीत केले जातात, पण दिल्लीत अंत्यसंस्कार करण्याला सोनिया गांधींनी विरोध केला आणि त्यांचे अंत्यसंस्कार हे हैदराबादला झाले. एवढंच नव्हे तर काँग्रेसच्या नेत्यांचं मृतदेह हा काँग्रेस जनांसाठी अंतिम अंतिम दर्शनासाठी काँग्रेसच्या दिल्लीतील मुख्यालयात ठेवला जातो, पण त्या मुख्यालयातसुद्धा पी व्ही नरसिंहराव यांचा मृतदेह नेण्यास बंदी घालण्यात आली. तीस मिनटं म्हणजे अर्धा तास मृतदेह ताटकळत काँग्रेस कार्यालयाबाहेर होता, पण त्यांना आत प्रवेश दिला गेला नाही. एवढी नाचक्की काँग्रेसनं स्वतःच्याच पंतप्रधानांची केली. पी व्ही नरसिंहराव हयात असताना एक बोलले होते की गांधी घराणं हे देशाच्या पंतप्रधानांपेक्षा मोठं नाही, त्यामुळे मी नरसिंहराव मी जरी काँग्रेसचा पदाधिकारी असलो तरीसुद्धा मी देशाचा पंतप्रधान आहे. ही त्यांची भूमिका त्यांनी घेतली. त्यात चुकीचं काय होतं? देशाचा पंतप्रधान हा जनतेतून निवडून आलेला असतो, तो एखाद्या पक्षाध्यक्षापेक्षा छोटा असूच शकत नाही. आणि तो असे स्वतःला समजत असेल तर तो पंतप्रधान पदाचा अपमान आहे, त्या व्यक्तीचा नाही. तर मित्रो, या त्यांच्या भूमिकेची पुढे त्यांना खूप मोठी सजा काँग्रेसनं दिली. आपण अशी खूप उदाहरणं घेऊ शकतो मित्रांनो की ज्यांना काँग्रेसनं पूर्णपणे अवेरलं. मित्रो, महत्त्वाचं उदाहरण घ्यायचं गेलं तर आता हा पी व्ही नरसिंहराव यांना भारतरत्न मिळावा, त्यांना भारतरत्नानंतर दिला जावा अशी खूप लोकांची मागणी होती, पण काँग्रेसनं कधी मागणी केली नाही त्यांचा नेता असून. तेलुगू देसम पक्ष असेल, अर्थात टी डी पी यांनी त्यांना पंतप्रधान पद त्यांना भारतरत्न द्यावा अशी मागणी केली होती. त्यानंतर अनेक पक्षांनी अशी मागणी केली. आता आपण उलट विरोधी पक्षांकडे येऊया. मित्र, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये ज्यावेळी नरेंद्र मोदी जातात त्यावेळी ते पी व्ही नरसिंहराव यांची आठवण काढल्याशिवाय राहत नाहीत. बघा बरं, दोन पक्षातला फरक तुम्हाला सांगतो. पी व्ही नरसिंहराव हे काँग्रेसच्या पक्षाकडून पंतप्रधान झाले, पण काँग्रेस पक्ष त्यांची आज सुतरामसुद्धा आठवण काढीत नाही. पण उलट पक्षी विरोधी पक्ष असूनसुद्धा, कट्टर विरोधी पक्ष असूनसुद्धा भाजपचे नेते त्यांची तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये गेल्यावर आठवण काढल्याशिवाय राहत नाही, त्यांना अभिवादन केल्याशिवाय राहत नाही. मला सांगा, सामान्य माणूस भाजपकडे वळला किंवा काँग्रेसचा माणूस जरी भाजपकडे वळला तर त्यात नवल काय? काँग्रेसला जेव्हा एका कुटुंबाचा पक्ष असं म्हणून टीका केली जाते तेव्हासुद्धा भाजप राव यांच्या नावाचा किंवा राव यांच्या उदाहरणाचा उल्लेख करतो की राव यांचे महान असूनसुद्धा, एवढे मोठे महान मुख्यमंत्री पंतप्रधान असूनसुद्धा त्यांची दखल काँग्रेस घेत नाही. ही टीका वारंवार होते आणि त्याच्यावर एवढं होऊनसुद्धा आपल्या काँग्रेस लोकांमध्ये, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आपला संदेश काय जाईल याची अजिबात काळजी गांधी घराण्याला नाही.
काँग्रेस हे वारंवार करून त्यांची संकुचित वृत्तीचं दर्शन घडवत आहे. मित्र हो, राव यांच्याबद्दल सांगायचं झालं तर नरसिंहराव यांची मातृभाषा ही तेलुगू होती, पण त्यांना इंग्रजी, हिंदी, तामिळ, कन्नड, मल्याळम, मराठी, ओडिया, बांगला, उर्दू आणि संस्कृतसह इतर भाषासुद्धा येत होत्या. एवढंच नव्हे तर त्या भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. या पंतप्रधानांचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ते आंध्र प्रदेशच नव्हे तर महाराष्ट्र आणि ओडिसामधून सुद्धा ओरिसामधून सुद्धा लोकसभेवर निवडून गेले होते. तिन्ही राज्य तीन राज्यातून लोकसभेवर निवडून जाणारे इंदिरा गांधीनंतरचे ते पहिले पंतप्रधान होते. आजसुद्धा असा एकही पंतप्रधान आजपर्यंत झाला नाही की जो या तीन राज्यांमधून निवडून आला. म्हणजे अजूनही त्यांचा विक्रम त्यांच्या त्यांच्याच नावावर आहे. मित्र हो, म काँग्रेसचं वैशिष्ट्य असं आहे, काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत, जे मूळ काँग्रेसी आहेत, ते कधीच काँग्रेसला सोडत नाही. पण काँग्रेसनं त्यांना भिकेला लावलेलं आहे असं म्हटले तर चालेल. काँग्रेसनं अशा जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांची अजिबात तमा बाळगली नाही. विशेष करून एवढंच सोडाच, ज्यांनी काँग् जे काँग्रेसमध्ये काँग्रेसच्या पक्षाध्यक्षांपर्यंत पोहोचलेले आहेत अशा लोकांची सुद्धा काँग्रेसनं निष्ठा ठेवली नाही. एक उत्तर प्रदेशचं उदाहरण घ्यायचं झालं तर संपूर्णानंद, चंद्रभानु चंद्रभानुगुप्त, चौधरी चरणसिंह, कमलापती त्रिपाठी, हेमवती नंदन बहुगुणा. बिहारमध्ये सांगायचं झालं तर श्रीकृष्ण सिंह, कृष्णवल्लभ सहाय, भोला पासवान शास्त्री, केदार पांडेय, ललित नारायण मिश्र यांचं योगदानसुद्धा काँग्रेससाठी खूप मोठं महत्त्वाचं आहे त्या त्या ठिकाणी. मात्र पक्षाला त्यांच्यापैकी एकाचंही काम आठवत नाही. काम आठवण्याचा सोडा, राहुल गांधींना ही जर नावं वाचून दाखवलात ना तर ते कोण होते असे राहुल गांधी तुम्हाला उलटं विचारतील किंवा सोनिया गांधीसुद्धा. अशी मित्र हो काँग्रेसची आज अवस्था आहे. एवढंच कशाला, मंडल कमिशनचे जे प्रमुख होते बी पी मंडल, हे काँग्रेसमध्ये असताना बिहारचे मुख्यमंत्री होते. ज्या मंडल आयोगामुळे जो मंडल आयोग पुढे आला आणि त्या मंडल आयोगामुळे ओ बी सी वगैरे लोकांना आरक्षण लागू झालं. त्या मंडल आयोगाच्या शिफारशी नंतर स्वीकारल्या गेल्या, त्याही काँग्रेसनं स्वीकारल्या नाही, त्या दुसऱ्याच मुख पंतप्रधानांनी स्वीकारल्या, दुसऱ्याच राज पक्षाच्या, पण त्यांनी त्या स्वीकारल्या मंडल आयोगाच्या शिफारशी. आणि मग मंडल आयोग, त्यामुळे मंडल हे नाव देशातल्या लोकांना माहिती आहे. तर या मंडल हे जे बी पी मंडल जे आहेत त्यांनी काँग्रेसमध्ये असताना ते बिहारचे मुख्यमंत्री होते, पण त्यांनीसुद्धा नंतर काँग्रेसला रामराम करून सोशालिस्ट पक्षात प्रवेश केला आणि त्यानंतर ते जनता पार्टीत गेले.
मध्य प्रदेशात मध्य प्रदेशाचं उदाहरण घ्या. द्वारका प्रसाद मिश्र, रविशंकर शुक्ल, प्रकाशचंद्र सेठी, श्यामाचरण शुक्ल, अर्जुन सिंह. राजस्थानमध्ये मोहनलाल सुखाडिया, जयनारायण व्यास, हरिदेव जोशी. महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील. कर्नाटकात एस नि निजलिंगप्पा, देवराज अर्स. आंध्र प्रदेशात टी प्रकाशम, ब्रह्मानंद रेड्डी. तामिळनाडूमध्ये उदाहरण घ्यायचं झालं C Rajagopalachari, K Kamaraj, M Bhaktavatsalam. ओडिशात हरे हरेकृष्ण महताब तसंच नवकृष्ण चौधरी. ही ठसठशीत नावं अशी आहेत की ज्यांनी काँग्रेसला मोठं केलं त्या त्या ठिकाणी. तिथे पक्ष काँग्रेस तिथे पक्षाची सत्ता आणण्यामध्ये ह्या लोकांचा मोठा वाटा होता. पण त्यांना पूर्णपणे आज काँग्रेसनं विस्मृतीत ढकललेलं आहे. इतकी मोठी नावं ही त्या त्या ठिकाणची एवढी मोठी नावं आहेत मित्रांनो, हे आपल्याला माहिती नाही. त्या त्या ठिकाणी जर गेला तर तुम्हाला ही मोठी नावं केवढी आहेत ही तुम्हाला निश्चित कळतील. पण ही इतकी मोठी नावं आहेत, इतकी मोठी नावं भाजप हा प्रमुख विरोधी पक्ष आहे. विरोधी पक्ष म्हणजे आता विरोधी पक्ष नाही, पण काँग्रेसचा विरोधक असलेला महत्त्वाचा पक्ष, त्यांच्याकडे सुद्धा एवढ्या मोठ्या नावांची यादी नाही. पण काँग्रेस सध्याच्या नेत्याला कौटुंबिक ओळख, जुना वारसा याच्या पलीकडं नेऊ पाहते. त्याचा तोटा काँग्रेसला असा झाला की गांधी घराण्यापलीकडे काँग्रेसमध्ये आता फार कोणी उरलेलं नाही. जो कार्यकर्ता मूळ काँग्रेसजनी आहे, ज्यांचं रक्तच काँग्रेसचं आहे, तेच फक्त काँग्रेसमध्ये उरलेले आहेत आणि ते आता खूप थकलेले आहेत. नवीन पिढी जर म्हटलात किंवा तरुण पिढी जर म्हटलात तर ती काँग्रेस काँग्रेसकडं आकर्षित येता आकर्षित होताना दिसत नाही. काँग्रेसची अवस्था अशी दारुण झालेली आहे. वैचारिक आघाडीवर म्हटलं तर पक्ष हेलकावे खात आहेत, वेगवेगळ्या भूमिका त्यांच्या बदलत राहत आहेत. त्यांचं जे जे त्या त्या एकेका धोरणाला ज्या ज्यावेळी ते विरोध करतात त्या त्यावेळी काँग्रेस पक्षच उघडा पाडतो. पक्षाचं नेतृत्व कोणाकडे द्यावं यावरून सुद्धा पक्षाला गोंधळ आहे. प्रदीर्घ आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचं काय माहिती आहे का, प्रदीर्घ काळ सत्तेत राहिल्यामुळे विरोध विरोधक कसा असावा किंवा विरोधी पक्ष कसा असावा याची सुतराम कल्पना काँग्रेसकडे अजिबात नाही. आणि आज गंमत अशी आहे की काँग्रेसला विरोधी पक्षातच जास्त वेळ राहावं लागतं आहे. त्यामुळे असं झालं की काँग्रेसची आज दारुण जे गोष्ट पराभव होतो आहे नेहमी, तर ते आता काँग्रेसमध्ये तेवढी क्षमता आता उरलेली नाही. आणि काँग्रेसनं याच्यातून काही सुधारणा केली नाही स्वतःमध्ये, तर काँग्रेसची पुढची काळं पुढचा काळ जो आहे तो आणि कठीण जाईल. मित्रांनो, जाता जाता एक महत्त्वाची आठवण सांगतो की नरसिंहरावांची दोन हजार वीसमध्ये काँग्रेसला अचानक आठवण झाली. आता ती का आठवण झाली तर मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की काँग्रेसनं बी काँग्रेस ही नरसिंहरावांना पूर्णपणे काँग्रेसनं त्याला अव्हेरलं, त्यांना या नेत्याला, मोठ्या नेत्याला. तर बी जे पीनं तो मुद्दा आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये उचलला. नुसता उचलला नाही तर प्रत्येक भाषणामध्ये बघा, अमित शहा असतील किंवा नरेंद्र मोदी हे ज्या ज्यावेळी या दोन राज्यामध्ये जातात, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये, त्या त्यावेळी ते नरसिंहरावांची आठवण काढल्याशिवाय राहत नाहीत, त्यांच्या दूरदृष्टीचं कौतुक केल्याशिवाय राहत नाहीत, त्यांच्या त्यांना अभिवादन केल्याशिवाय ते राहत नाहीत. मित्र, ह्यावेळी दो दोन हजार वीसमध्ये इतकी काँग विरोधी पक्षानं कोंडी केली काँग्रेसची की नरसिंहराव यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं स्थानिक पक्ष आणि भारतीय जनता पक्षानं त्यांचा वापर करायला सुरुवात केली नरसिंहरावांचा. राव यांच्या जन्मदिनी आणि पुण्यतिथीवेळी इतक्या वर्षात काँग्रेसनं सुद्धा काहीच कार्यक्रम आयोजित केले नाहीत किंवा त्यांचं स्मरणसुद्धा सादर केलं नाही. तर मित्रांनो, तेलंगणाचे त्यावेळचे मुख्यमंत्री जे होते चंद्रशेखर राव यांनी त्या तेलंगणामध्ये आपला राजकीय पाया बळकट करण्यासाठी पूर्ण वर्षभर नरसिंहराव यांच्या स्मरणार्थ विविध कार्यक्रम आयोजित केले. त्यांच्या स्मृती कायमस्वरूपी राहाव्यात याच्यासाठी स्मारक उभारण्याचा निर्णयसुद्धा त्यांनी जाहीर केला. एवढंच नव्हे तर तिथले स्थानिक वर्तमानपत्र आहे त्याच्यात पान पान भरून जाहिराती दिल्या आणि या जाहिरातीमध्ये तेलंगणाचा सुपुत्र, भारताचा गौरव अशा अशा विविध बिरुदावलीनं नरसिंहरावांचा गौरव केला. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये राष्ट्रीय राजकारणात प्रवेश करण्यापूर्वी हे नरसिंहराव आंध्र प्रदेशच्या सरकारमध्ये अनेक वर्ष मंत्री होते, नंतर ते मुख्यमंत्रीसुद्धा झाले होते. मित्र हो, या सगळ्या पक्षांनी केलेल्या कोंडीमुळे अखेरीस काँग्रेसला नरसिंहराव यांच्या स्मृतींना शरण जावं लागलं आणि त्यांनी त्यावेळी प्रथमच दोन हजार वीस साली नरसिंहराव यांच्या कार्याचा कौतुक करायला सुरुवात केली. ते पण हातचं राखून, असं पूर्णपणे समर्पित राहून, त्या स्मृतींना समर्पित राहून आपण कौतुक करतो असं नाही, हातचं राखून त्यांनी कौतुक करायला सुरुवात केली, पण ते काय फार फळाला आलं नाही आणि इतर पक्षांनी त्याचा फायदा उठवला. मित्र, मी तुम्हाला खूप उदाहरणं दिली अशी की जी त्या त्या ठिकाणी काँग्रेसचे काँग्रेस त्या त्या नेत्यांनी काँग्रेससाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष इतके वर्षे तग धरून होता, इतके वर्षे सत्तेवर होता, पण आज काँग्रेस त्यांना पूर्णपणे विसरलेली आहे. आता तुम्हाला कळलं असेल की काँग्रेस इतकी नेस्तनाबूत का झाली. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, ज्या व्हिडिओ या व्हिडिओची सुरुवात मी ज्या वाक्यानं केली होती त्याच वाक्यानं या व्हिडिओचा शेवट करतो. जी झाडं त्यांची खोलवर गेलेली पाळंमुळं उखडून टाकतात स्वतःच्या हाताने, ती झाडं कधीच मोठं मोठी होत नाहीत, उलट ती झाडं उन्मळून पडतात. धन्यवाद.